नमस्कार, मी नरेश महाजन. ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, मतदान सुरू आहे आणि हे जे मतदान आहे हे मतदान फार कमी प्रमाणात झाल्याच्या बातम्या वाचायला मिळत आहेत. ही अत्यंत अयोग्य गोष्ट मला वाटते. भारत पाकिस्तान सामना हा भारताने जिंकावा म्हणून आपण पूजा अर्चा करतो, यज्ञ वगैरे करतो, पण ही आपली राष्ट्रभक्ती फार वरवरची झाली. किंवा अगदी झेंडावंदनाला जाणे, राष्ट्रगीत चालू असताना उभं राहणं ही राष्ट्रभक्ती आहेच आहे, पण त्याच्यापेक्षाही मला जास्त राष्ट्रभक्ती वाटते, राष्ट्रनिष्ठा वाटते, ती म्हणजे लोकशाहीमध्ये जो मतदान करतो ती खरी राष्ट्रभक्ती असं माझं मत झालेलं आहे. कारण आपली भारतीय घटना ही एका वेगळ्या लोकशाही पद्धतीची आहे आणि म्हणून चांगले लोकप्रतिनिधी निवडून देणं ही अत्यंत जबाबदारीची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यातही लोकसभेसाठी तर वेगळाच विचार करावा लागतो. नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, इथले प्रश्न वेगळे आहेत, राज्याचे विधानसभेचे प्रश्न वेगळे आहेत आणि त्याचप्रमाणे राष्ट्राचेही प्रश्न वेगळे आहेत. तेव्हा या सर्व भूमिका लक्षात घेऊन आपण मतदानाला गेलंच पाहिजे. पुष्कळांना वाटतं की कशासाठी मतदान करायचं, माझ्या एका मताने काय होणार आहे. हा अत्यंत चुकीचा मुद्दा आहे, मूर्खपणाचाच विचार वाटतो. अहो, एक एक मत फार महत्वाचं असतं. तुम्ही जरा अंतर्मुख होऊन विचार करा ना, तुम्ही सुद्धा एक या ठिकाणचे महत्वाचे नागरिक आहात, तुमची फार मोठी जबाबदारी आहे मत देणं. असे एक एक मत करतच या ठिकाणी असंख्य मतदान हे तयार होत असतं आणि म्हणून प्रत्येकाने मत देणं ही त्याची नैतिक राष्ट्रीय जबाबदारी आहे. आणि म्हणून कोणीही मतदान टाळणं हे अतिशय अयोग्य आहे. मतदान करण्यासाठी इतरांना प्रवृत्त करणं हेही राष्ट्रीय काम आहे. आपल्या घरातील वृद्धांना मतदानाला नेणं हेही फार महत्त्वाचं ठरतं. हा, आता उन्हाळा वगैरे आहे तेव्हा सकाळच्या वेळेला जाऊन आपल्या घरातील ज्येष्ठांना मतदानाला नेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. या सर्व काळजी घेऊन मतदान वाढवणं, जास्तीत जास्त मतदान करणं हे सहज शक्य आहे. केवळ इतर सबबी सांगून आपण मतदानाला टाळणं हे अतिशय योग्य नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्व सुशिक्षितांनी काय आणि इतरांनी काय, मी सुशिक्षितांनी मुद्दा म्हटलं कारण आपल्याकडं सुशिक्षित लोक हे अतिशय उदासीन राहतात, घरातच बसून राहतात, सुट्टी एन्जॉय करतात. त्यांचं इतके चांगले शिकलेलं असून, चांगले विचार करण्याची पात्रता असून ते का बरं मतदान करत नाहीत, याचा त्यांनी अंतर्मुख होऊन विचार करावा आणि मतदान करणे ही आपली नैतिक राष्ट्रीय जबाबदारी आहे, याचं भान ठेवून प्रत्येकाने मतदान करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. मित्रांनो, आपला देश हा एका वेगळ्या वाटचालीने सुरू जात आहे. आपला देश एका वेगळ्या वाटचालीने मार्गक्रमण करीत आहे आणि या देशाला अधिकाधिक सर्वत्र प्रगतीपथावर नेणं ही जबाबदारी ही आपण निवडून दिलेल्या प्रतिनिधींवरती अवलंबून असते. भारत देश म्हणजे फक्त या विश्वामध्ये फक्त भारतच आहे असं नाही आहे. इतर जगातल्या अनेक राष्ट्रांबरोबर संबंध कसे ठेवायचे, कसे वाढवायचे, सलोख्याचे संबंध कसे टिकवायचे, या सर्व गोष्टी राष्ट्रीय स्तरावरती घडवाव्या लागतात, घडाव्या लागतात. आणि त्यासाठीच उत्तमोत्तम प्रतिनिधी निवडून देणं, एका वेगळ्या दृष्टिकोनातून या गोष्टीकडे बघणं, राष्ट्रीय भावनेकडे पाहणं, राष्ट्राकडे बघणं, या देशाच्या कारभाराकडे पाहणं हे फार महत्त्वाचं आहे. तेव्हा तरुणांनी, महिलांनी, वृद्धांनी सर्वांनी मतदान करावं. तरुण पिढीने तर अग्रक्रमाने या मतदानाला जाण्याची आवश्यकता आहे, कारण ही नवी पिढी नवा दृष्टिकोन घेऊन जगत असते. त्यांच्यापुढे अनेक नवे प्रश्न असतात, त्यांनाही उमजलं पाहिजे की कोण प्रतिनिधी चांगला, कोण वाईट, आणि चांगल्या प्रतिनिधीला निवडून देणं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण मुळात जो माणूस चांगला असतो तो कोणत्याही पक्षात असो, तो सर्वत्र चांगलाच असतो, असा माझा एक ठाम समज आहे, असं माझं मत आहे. आणि म्हणून चांगल्या व्यक्तीला निवडून देणं, जो उत्तम प्रकारे या देशाला सांभाळेल, काम करेल, अशा आदर्श व्यक्तीला निवडून देणं हेच फार महत्त्वाचं असतं. तेव्हा मत कोणाला देणं हे तुमचं तुम्ही ठरवा. मत कोणालाही द्या, पण अवश्य जा, मतदान करा आणि मतदान टक्का वाढवा, हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. याची पुन्हा पुन्हा मनाला एक खुणगाठ बांधून ठेवा आणि यावेळेचं मतदान हे उदंड होईल अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मतदानाला जाण्यासाठी आवाहन करतो आणि आपला निरोप घेतो.